नमस्कार मित्रांनो, बघा जर तुम्ही ई श्रम कार्ड जर काढले असेल तर तुम्हाला गुड न्यूज मिळणार आहे बघा. आणि ज्यांनी जर काढले नसेल तर त्यांनीही काढून घ्या. बघा आता ई श्रम कार्ड धारकांना आता मिळणार पैसे, तेही किती तेही बघणारच आहोत आणि किती तारखेपर्यंत मिळणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आणि या ई श्रम कार्डचे काय हात फायदे तेही बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं करून जा. तर बघा, भारतातील संघटित कामगारांच्या कल्याणासाठी केंद्र सरकारकडून अनेक उपयोजना राबवण्यात आली आहे. आता या यामध्ये ई श्रम कार्डची योजना एक महत्त्वाची योजना ठरलेली आहे. आता या योजनेमुळे संघटित क्षेत्रातील लाखो कामगारांना आर्थिक मदत आणि संरक्षण मिळाले आहे. आता कामगाराच्या हक्काच्या व आर्थिक सुरक्षेसाठी ही योजना महत्त्वाची भूमिका बजावते. आता या योजनेची नोंदणी केलेल्या कामगारांना विविध शासनाचा योजनेचा थेट लाभ मिळतो. बघा आता कसं तुम्ही या ई श्रम कार्ड काढल्याबद्दल तुम्हाला कोणत्याही योजनाचा शासकीय योजनाचा तुम्हाला लाभ मिळू शकतो. आता या ई श्रम कार्ड योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. आता या योजनेचा उद्देश काय आहे बघा, या क्षेत्रातील कामगारांना आर्थिक सुरक्षा आणि मदत प्रदान करणे होय आणि देशातील बांधकाम कामगार व घरकुल कामगार, शेतीमजूर किंवा रस्ता विक्री करणारे आणि इतर संघटित क्षेत्रातील कामगार यासाठी पात्र आहेत. आता या क्षेत्रामध्ये कामगारांना सरकारी योजनेचा लाभ सहज मिळू शकतो. आता या योजनेमुळे देशातील अनेक संघटित कामगारांना आर्थिक मदत मिळू शकते. आता बघा, सध्या सरकारकडून दरम्यान आता त्यांना दोन हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे आणि हेही त्यांच्या थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यातच जमा केली जाणार आहे. बघा आता तुमच्या खात्यातनी दोन हजार रुपये पडणार आहे, आता तेही तुमच्या खात्यातनी कोणतेही खाते असू द्या. बघा आता पैसे वितरित करण्यासाठी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीच्या माध्यमातून वापर केला जाणार आहे. बघा आता तुमचे पैसे डीबीटीच्या मार्फत पडणार आहेत आणि या योजनेअंतर्गत लाभार्थ्याचा दर महिना किती आहे बघा, तर दर महिना हजार ते दो अडीच हजार रुपयापर्यंत मदत दिली जाऊ शकेल आणि ही रक्कम गरजेचं त्यांच्या आर्थिक अडचणी कमी करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशा प्रकारे सरकारने आर्थिक सहायता थेट लाभार्थ्यांच्या पोहोचण्याची सुविधा निर्माण केली आहे. बघा आता तुमच्या खात्यातनी हजार ते दीड अडीच हजारपर्यंत तुम्हाला मदत मिळणार आहे. आणि आता या योजनेतनी बघा ई श्रम कार्ड योजनेचा लाभ घेण्यासाठी काय महत्त्वाच्या अटी पूर्ण कराव्या लागतात आणि आवश्यक लक्ष द्या. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नाही तर तुम्हाला या लाभ बी मिळू शकणार नाही आणि तुम्ही याच्यातून अपात्र होऊ शकणार आहे. तर बघा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. तर क्षेत्रातील कामगारांना करण्यासाठी असावा, तसेच त्यांचे वय सोळा ते एकोणसाठ वर्षे दरम्यान असावे. आता आधार कार्ड असणे आणि बँक खाते असणे अनिवार्य आहे. बघा तुमचे वय सोळा ते एकोणसाठच्या वर्षातनी दरम्यान असावे, तुमचे जास्तही नसावे आणि तुम्हाला आधार कार्ड असणेही गरजेचं आहे आणि बँक खाते असणे गरजेचं आहे. बघा याशिवाय मोबाईल नंबर आणि आधार कार्डाशी लिंक केलेले असावे. बघा तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डाशी लिंक करणे गरजेचं आहे, तर तुम्ही हे लवकरात लवकर व्हा आणि सर्व अटी पूर्ण केल्यास कामगारांना ई श्रम कार्डचा लाभ घेऊ शकतात. बघा तुम्ही जर ह्या अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला यांचा लाभ मिळू शकणार आहे.
आणि आता याच्यात बघा सामाजिक सुरक्षा, आता म्हणजे की ई श्रम कार्ड योजना संघटित क्षेत्रातील कामगारांना एक मोठे फायदा देणार आहे. आता ही योजना ठरली आहे, फायदेशीर ठरणार आहे ही योजना. या योजनेमध्ये तुम्हाला कामगारांना नियमित उत्पन्नाची हमी मिळणार आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि वाढणार आहे. यामध्ये आता त्यांना त्या सामाजिक सुरक्षा मिळणार आहे. आता त्यांच्या जीवनमान सुधारणा आहे. या योजनेतनी आर्थिक समावेशला वाढ केली जाणार आहे. आता यामध्ये कामगारांना योग्य न्याय मिळवून देणारा एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. आता बघा, सरकारनं आपल्या योजनेचा सविस्तर करण्यासाठी सात त्यांनी सातत्याने प्रयत्नशील केला आहे. भविष्यात या योजनेचा फायदा घेणाऱ्या लोकांची संख्या वाढण्याची प्रयत्न केले आहे. आता आर्थिक फायदा अधिक वाढण्यासाठी नवीन उपयोगाची राबवली आहे. बघा, आता डिजिटल पेमेंट सिस्टीममध्ये आता सुधारणा करण्याचा विचार केला जात आहे, तसेच नवीन सुविधा समावेश करण्याचा उद्देश आहे. आता बघा, डिश डिजिटल पेमेंट सिस्टीम कशी आहे बघा. आता आता तुम्हाला बघा लाभार्थ्यांच्या त्यांच्या पेमेंटमध्ये स्थिती सतत तपासणी राहणार आहे. आता यांनी त्यांच्या योजनेतनी नवीन अपडेट्स माहिती मिळणार आहे, आवश्यक आहे. आता यामध्ये त्यांना योजनेची योग्य वेळी आणि पूर्णपणे मिळू शकेल. आता या नियमित योजनेमुळे आता माहिती घेत राहणार आहे. तर कोणतेही फायदे चुकण्यास वाचवते. यामध्ये आता त्यांचे कागदपत्राची स्थिती आणि पेमेंट प्रोसेस सुरळीत होईल, ज्यामध्ये त्यांचा बदल आणि सुधारणा वेळेवर तपासणं लाभार्थ्यांचे योग्य लाभ मिळत जाईल. बघा, तुमचे तुमचे पैसे तुम्हाला लवकर जास्तीत जास्त लवकरात लवकर मिळणार जाणार आहे आणि याच्यामध्ये तुमची तपासणी होणार, तुमचे पैसे एकाचे अटकून बसणार नाही. तर या असं सांगितले जातं. तर बघा, ई श्रम कार्ड योजनाचा केंद्र सरकारने संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू केलेली ही योजना योजनामध्ये लाखो कामगारांची आर्थिक सुरक्षा मिळणार आहे आणि या जीवनातील सुधारणा झाली आहे की आता देशातनी सामाजिक सुरक्षा उपलब्ध करणे आणि सरकारला पावलामुळे अनेक गरीब कामगारांना नव्या सिद्धी मिळणार आहे. आता ते प्रत्येक गोरगरिबाला नव्या त्यांना लाभ मिळणार आहे. आणि जर तुम्ही या योजनेचा पात्र असाल तर तुम्ही आजच्या आपल्या जवळच्या संबंधित सरकारी कार्यालयात जाऊन किंवा ऑनलाईन माहिती मिळवून योजनेचा लाभ त्वरित घेऊ शकता. यामध्ये आता तुम्हाला योजनेचे सर्व लाभार्थ्यांचे पुरेपूर फायदा मिळणार आहे. तर कार्यालयाला जाऊन किंवा इंटरनेटवर तपासून तुम्हाला कोणतीही माहिती मिळू सोयीचे ठरणार आहे. वेळेवर योग्य माहिती मिळवून तुम्ही लाभार्थ्यांचा अर्ज करू शकता. बघा, तुम्ही लवकरात लवकर याचा अर्ज करू शकता. आता तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करूनच जा. तर भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपल्याला लवकरात लवकर वन मिलियन करायचे आहे तर लवकर लवकर सपोर्ट द्या.